नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपला सर्वात मोठा धक्का. भाजप, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व विश्व हिंदू परिषदेचे शेकडो कार्यकर्ते ठाकरे गटात. तर या संदर्भातील मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला. सत्ताधारी पक्ष सोडून विरोधातील पक्षात येणाऱ्या शेकडो कार्य शेकडो कार्यकर्त्यांनी आज दिल की बात ऐकली, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी व्यक्त केली. मुंबईवर संकट आली तेव्हा शिवसेना धावून गेली. शिवसेनेने आम्हाला जीवदान दिले आहे. त्यांनीच त्यांचीच आता शिवसेना संपविण्याचा विडा उचलला आहे. प्रभू राम, भगवान श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांचा भगवा एकच आहे, पण त्या भगव्यातही भेद केला गेला आहे. राम मंदिरासाठी संघर्ष करणारे वेगळे होते, पण सध्या रामाच्या नावाचा फायदा उचलणारे वेगळे आहेत, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव न घेता केली. तर उत्तर मुंबईतील भाजपचे जिल्हा सचिव प्रदीप उपाध्याय यांनी ठाकरे गटात प्रवेश करताना भाजपवर टीका केली. मंदिर अपूर्ण असताना मूर्ती प्राणप्रतिष्ठा करू नये असं जगद्गुरू शंकराचार्य हे जाहीर सांगत आहे, पण राजकीय स्वार्थापोटी मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याचा अट्टहास केला जात आहे. त्यामुळे भाजपचा प्रवास हा रामराज्याकडून रावण राज्याकडे सुरू झाला आहे, असं उपाध्याय यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असलेल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना हे पसंत नसल्यामुळे मुंबईतील शेकडो भाजप कार्यकर्ते ठाकरे गटात प्रवेश करीत असल्याचे उपाध्याय यांनी सांगितले आहे. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे घनश्याम दुबे, बजरंग दलाचे अध्यक्ष कदम बजरंग दलाचे अक्षय कदम, भाजपचे जिल्हा महिला उपाध्याय उपाध्यक्ष माधवी शुक्ला, महासचिव राम उपाध्याय, अखिल भारतीय ब्राह्मण परिषदेचे महासचिव संजय शुक्ला, शिंदे गटाचे प्रदीप तिवारी, विश्व हिंदू परिषदेचे दीपक दुबे, दिनेश कुमार यादव, बजरंग दलाचे सूरज दुबे आदी शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केला आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतरही खचून न जाता उद्धव ठाकरे हे निर्धाराने उभे ठाकले असून त्यांनी नव्याने पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. तळागाळातील शिवसैनिकाची त्यांना साथ मिळताना दिसत आहे. त्यामुळेच अन्य पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते आता ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.